नमस्कार, मी श्री गणपत पंजाबराव चालखोर, राहणार नेरी मानकर, पोस्ट व्याहाड, तालुका हिंगणा, जिल्हा नागपूर येथील रहिवासी असून मी आज पंचायत समिती गटविकास अधिकारी यांच्याकडे एक तक्रार अर्ज दाखल करण्यासाठी आलो होतो. त्याचा विषय असा आहे, गट ग्रामपंचायत नेरी मानकर, तालुका हिंगणा, जिल्हा नागपूर येथील गैरव्यवहाराची सखोल चौकशी करून दोषीवर गुन्हे दाखल करण्याबाबत मी एक खंड विकास अधिकारी यांच्याकडे तक्रार दाखल केली आहे. मी या गावकरी यांच्या वतीने या गावाच्या सरपंच व ग्रामसेवक यांनी श्रीमती माधुरी लाड यांनी मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार केला असून या गैरव्यवहाराची सखोल चौकशी करण्यात यावी. या गावाच्या सरपंच व ग्रामसेवक माधुरी लाड यांनी जिल्हा परिषदमधून सभामंडप बांधण्यात आले होते जिल्हा परिषद फंडातून, तर यांनी नकाशाप्रमाणे बांधकाम केलेलं नाही व याच्यात आर्थिक घोटाळा झाला. या संपूर्ण घोटाळ्याची चौकशी करण्यात यावी. तसेच थोराणे लेआउटमधील सिमेंट रस्ते हा लेआउट ग्रामपंचायतकडे हस्तांतरित न करण्यात आला, त्यांनी केलेला नसतानाही तेथील अंतर्गत रस्त्यांचे सिमेंट बांधकाम हे यामध्ये ग्रामपंचायतने सरकारी निधीचा गैरवापर करून अपव्यय केला. तसेच 15व्या वित्त आयोगाच्या संपूर्ण कामाची चौकशी करण्यात यावी. तसेच ग्रामपंचायत अंतर्गत विकास कामाच्या ठिकाणी जे काही संपूर्ण गावामध्ये कामे झालेली आहेत त्या प्रत्येक कामाच्या ठिकाणी एकही असा दिशानिर्देश देणारा बोर्ड लावलेला नाही की हे काम कोणत्या निधीतून झालं, कोणत्या योजनेतून झालं, स्वनिधीतून झालं, ग्रामनिधीतून झालं, कोणत्या वित्त आयोगातून झालं, अशा कुठल्याही याच्यावर कामावर त्यांनी कोणतंही हे लावण्यात आलेलं नाही, बोर्ड लावण्यात आलं, म्हणजे माहितीच दिलेली नाही की लोकांपर्यंत पोहोचायला पाहिजे, याची चौकशी त्यांनी करण्यात यावी. व क वर्ग क्षेत्र रामगिरी इथे कसं काय मिळालं याबाबतची संपूर्ण चौकशी करावी. त्याच्यासाठी प्रस्तावित 8 असे हे असतात, त्याच्यासाठी अधीक्षक अमुक तमुक यांचं सर्वांचं जे प्रमाणपत्र लागतात ते कसे काय सादर केले. आज मी त्या गावातला नागरिक आणि नागरिक असतील त्यांना सुद्धा माहीत नाही की तिथे काय ते कवर्ग क्षेत्र कसं मिळालं.
हा एक घोळच समजावा आणि तिथे कामं हे करून ते त्या सर्व कामावर घोटाळा घोळ करतील आणि होईलच की त्याही कामाची संपूर्ण चौकशी करण्यात यावी. सरकारी फंडातून सरपंच यांनी माजी सदस्य नंदू कणेरे यांच्या शेताकडे जाणारा जे तिथे पांदन रस्ता सोडून त्यांनी आपल्या शेताकडनं त्यांनी दुसऱ्याच्या याच्यामधनं ते रस्ता बनवण्यात आला, त्याची चौकशी करण्यात यावी. तसेच ग्रामपंचायतच्या मनरेगा कामामध्ये अत्यंत घोळ झालेला आहे. या संपूर्ण कामाची चौकशी करून यांच्यावर गुन्हे दाखल करण्यात यावे अशी माझी व गावकऱ्यांची मागणी आहे. अशी तक्रार मी आज दिनांक 23/9/2024ला माननीय खंड विकास अधिकारी पंचायत समिती हिंगणा यांच्याकडे सादर केलेली आहे आणि त्यांच्याकडनं मला हीच अपेक्षा आहे की त्यांनी लवकरात लवकर या संपूर्ण प्रकरणाची चौकशी करून त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्यात यावे आणि याची परत पुन्हा याची जिल्हा परिषद आपले मुख्याधिकारी यांच्याकडे सुद्धा तक्रार दाखल करण्यात येणार आहे.